तुम्हाला माहिती आहे?
अरे किती काही कोणती लावली महाराष्ट्रातली तूर तर 6 वर्षाच्या पोत्यावर पिकत नाही, पिकत मला सांगता 6-7 तुरीला झाली.
नाही पिकत. चांगली आहे तूर. दुसरं पाणी देताना खत द्यायला मग तुम्ही.
नमस्कार भाऊ, झालं चालू. आपण कुठून आलात?
पिंपरी,
पूर्ण ॲड्रेस सांगा तुम्ही.
राहणार पिंपरी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
आपण कुठून आलात?
चिंचोली काळे, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
आपण भाऊ?
चिंचोली काळे, समजून चालू.
चिंचोली काळे. तर तुम्ही आता आपल्या तुरीला पाहायला आले सुयांश 17, तर तुमची प्रतिक्रिया काय म्हणते?
चांगले आहे ना तूर, ब्रँचेस वगैरे, शेंगा वगैरे, भरण पण चांगली झाली आहे. अशी आमच्या इकडे नाही आहे.
मररोग आहे का? मररोग, पानरोग?
नाही नाही, मररोग नाही, काहीच नाही.
मी दाव्यानं सांगतो तुम्हाला, या तुरीवर मररोग येत नाही, धुवारीचा असर होत नाही, शेंड्या बंद शेंगा, वातावरणाचा समरस होणारं वाण आहे.
वातावरणाचा काहीच फरक नाही.
प्रत्येक शेंग्याचं ब्रँचिंग भरपूर आहे आणि प्रत्येक शेंग्यात 4 ते 5, 4 दाणे, क्वचित 5 दाणे अशा प्रकारचं हे वाण आहे.
ब्रँचिंग पण चांगलं आहे. हो. चार दाणे जास्त आहे.
98.4 दाणे.
चांगली आहे तूर.
आणखी विचारायचं तुम्हाला?
बाकी तिकडून तुम्ही सांगा ना मार्गदर्शन आम्हाला.
या तुरीला फक्त 2 फवारणी केली आहे. पहिली फुलं 15 म्हणजे पहिली फ्लोरिंगसाठी 26 नोव्हेंबरला घेतली, त्यावेळेस तिला फुलं काहीच नव्हते.
हां हां.
दुसरी 15 डिसेंबरला घेतली. ह्या 26पासून तर आजची समजा 1 जानेवारी 25 या एक महिन्याच्या पिरियडमध्ये हे तूर या कंडिशन आली.
1 जानेवारी.
एवढं कन्वर्ट केलं आहे.
दोन स्प्रे झाले आहे ना?
फक्त सुरुवातीला याला फुलं लेट दिसते 8 दिवस, पण एवढ्या सपाटून फुलं भरते. आखरी मग आपल्या तुमचे नियोजन कसं आहे त्याच्यावर अवलंबून आहे, तुम्ही कसं पाणी देता, कसे फवारणी करता. पण हे जे सांगतो मी, माझी 26 एकराची 27 एकर तूर ह्याच प्रकारची आहे.
पूर्ण नियोजन फवाऱ्यावर आहे समजा.
शेत कोणते असो तूर अशीच ब्रँचेस एवढीच सावा, याला 10 फूट सावा कमी पडते. हे मात्र 10 फूट, 10 फूट अंतर, 2 झाडाचं अंतर अर्धा फूट.
आता हे अंतर किती आहे तुमचं? 10 फूट आहे. लागवड मग मशीननं केली आहे का डोबीवर?
लागवड मशीन न करा, पेरणा हे टोकन यंत्रानं.
नाही, तुमची कशी आहे, डोबीवर का मशीन? टोकन यंत्र आहे. एकरी किती किलो लागलं मग तुम्हाला बियाणं?
धन्यवाद भाऊ. हा एकरी 2.5 किलो ते आपल्या शेतावर फॉलो करा, ते तुमचं कसं वाढते त्यावर अवलंबून आहे.
एकरी किती किलो लागलं टोकन? 2.5 किलो आहे.
ते पण कोण भाऊ.